तुकोबाराय म्हणतात आता धावा प्रमाणे तुका म्हणे पुढे पुढे पंढरी विसावा धावा.
तुका म्हणे धावा आहे पंढरी.
एक एक शब्द संतांचा फार महत्वाचा आहे. का तुकाराम महाराज असं म्हणतात धावा धावा का म्हणतात? पळा कमून नाही म्हणले? तुका म्हणे पळा कमून नाही म्हणले? पळा आणि धावा हे दोन्ही शब्दात फरक आहे बरं का. आपण संसारात काय करतो? पळापळी. आपली रात्रंदिवस काय चाललेली आहे? आयुष्य गेलंय महाराज. पळणं वेगळं, धावणं काय फरक आहे दोन्ही शब्दामध्ये? सारखेच आहेत ना, क्रिया तर सारखीच आहे, फरक काय? पळण्याच्या पाठीमागं कोणताच उद्देश नसतो, उद्देश रहित पळणं असतं. कोणताच हेतू नाही, कोणचंच ध्येय नाही, त्याला पळापळी म्हणतात. आणि ज्याच्या पाठीमागं काहीतरी उद्दिष्ट आहे, ज्याच्या पाठीमागं काहीतरी ध्येय आहे, त्याला काय म्हणतात? धावणे. धाव ठरवून शर्यती असतात ऑलिम्पिकमध्ये, असतात का नाही? शंभर मीटर धावलं का त्याला कोणचं मेडल मिळतं? Gold medal. कोणचं? सोन्याचं पदक मिळतं, सोन्याचं, खरोखरच्या सोन्याचं पदक मिळतं महाराज. फार काही. आणि असा किती काय माणूस पळतो, कुत्रं मागं लागलं, पळाला, काय पदक मिळणार आहे का? म्हणजे आपली, आणि म्हणून तुकोबाराय सांगतात आपण काय करावं, प्रत्येक गोष्टीच्या पाठीमागं उद्दिष्ट ठेवून काहीतरी ठरवून जावं का नाही? हा दुर्लभ आहे ना. या नरदेहाचं, या जन्माला येण्याचं जर सार्थक करायचं असेल तर पंढरपूर क्षेत्रामध्ये जाऊन त्या श्री विठ्ठलाचं एक वेळा दर्शन कर. तुका म्हणे जन्मा आल्याचे सार्थक विठ्ठलाची एक देखील या विठ्ठला. हो.